आता आपण मामाला हाका मारू. मामा, सुंदर वराती.
आलो आलो, चल बांधू. आणि पत्रा आपल्याला दरवाजा खोलायला लागेल नाही का?
हा.
वरला आता सुंदरीला सोडू आपण. सुंदरी थांब थांब. हा चला चला बाहेर बाहेर चला चला. पण आता कार्तिक, ए कार्तिक, आईने चहा केलेला आहे, चहा बिस्किट खायला जाऊ चल.
हा काय? हा चला आपण चहा बिस्किट खायला जाऊ. बघा सुंदरी कसं चलते या छानपैकी.
चाललाय कार्तिक घरात. बघा हे दोघं जण बसल्यात बिस्किटचे पुढं खात चहा बरं बुडून. मला नाही वैर. हा चला मी पितो चहा घरात ना. आलो आलो आलो. आई कपात गल्लासात चहा होती होत होत लवकर होत. सार्थक तो कप घेऊन बाहेर ये बरं, खाटव ठेव, मी आलो. तो झाला चहा पिऊन. चला. शाळा किती वाजता आहे तुमची?
10:30 आम्ही 10ला जाणार.
10ला जाणार होय. आणि 11:30 वाजता आहे का? कार्तिक आज अख्खा अभ्यास केला का रात्री? तो केला का अभ्यास? हा तर खातान दणक शाळेत नाही केले अभ्यास. बघा कसं चहात बुडून मस्तपैकी बिस्किट खातोय, ती पण पार्ले बिस्किट आहे.
पारिक जाताच्या झाडाची फुलं खाली पडलेली आहेत आणि वास चांगला येतोय. काय झालं शिकायला कार्तिक? आ गेलाय घरात. आता मस्तपैकी TV लावली आणि TV बघतात. सार्थक तर झोपलाय आणि कार्तिक बघा कसे दोघ जण, एक दाबात झोपलाय आणि एक सोफ्यावर झोपलाय. हे कार्टून लावले, हे बघतात, त्यांना हे कार्टून लय आवडतं. चला आपण जाऊ बाहेर, एक येडा मारूया सुंदरीका. चरती चरती चांगली. आता मला वाटलं गुंतून बसली काय त्या जाळीत. तिला इकडं हाणूया. ऐक ऐक. चला जाऊया आणि चहा केलेला प्यायला. आता आई बोंबलं, तिला बाहेर आणलेले सुंदरीला. आता भारीपैकी चरत आहे. ही सूर्यफूलची बी पडलेली, तिथं सूर्यफूल उगावलेली. अरे हातात धरून चारलेली. या असं रोडला नका थांबू या. काय मामा बाप्पू आलेले.
आहे ना, आज कोतारडी आलीच नाही.
हा
कोतारडी आज इकडं आलीच नाही.
कुठं कुतारड्यांना तो पांड्या होता ना, बीज होती तिथं, ही बीज होत होते ना,
हा. हा.
कुत्रींना नुसती दगडी हाणत होती, येऊनच देत नव्हती इकडं कुत्री.
काल ही पांढऱ्या कुत्रीला दगड घातला तेव्हा ती कुत्री आज नाही ना ती इथं बसली.
ए कुत्री ले हे करतात नाचतस.
आज ते खालतं उधाळली होती.
होय, कांदे बुजावले होय तुम्ही?
कोणचं? आम्ही कुठं कांदा पेरला?
ते पेर नाही अजून काहीच नाही पेरलं.
नाही, कांदा नाही पेरला. आम्ही हळदीचा कांदा नाही करणार.
गरबी का हळवीचा का नाही?
मका काढल्यावर मकाच्या रानात कांदा करणार.
होय,
आता घरच्या वावरात काय करतो पण टाकून तुझी.
करते ना काहीतरी. मास्तर मास्तर आमचे खैरे मास्तर त्यांच्या वावरात होता.
त्याला त्यात ते ठोकलीन बांधलं तर टेलरची सकाळी वासरं बांधलेली, आता सोडून आणलं.
हा, कुठं बांधलं होतं पाहिजे ना त्यांनी?
ठीक आहे, तिकडे खालतं वावरात.
खालतोय. रेशनिंग कुठं आहे तुमचं?
ताट लागलं.
सुरेश पाटील रेशनिंगवर काही असं आलं ना, साड्या फिड्या वाटप.
हो, पिता गेल्या दुकानदारांना नाही गेल्या.
सैन आली कुत्र्यांची. 1 2 3 4 आहेत.
नाही, ते तिथनं पुढं नाही जाणार.
हा बा, तर मसाले बाप्पू पाऊस येईन होय.
तसं काय सांगता येईल? पावसाचं कोण मालक आहे?
आईला ते राहिले ना थोडं व्हायचं.
कोणच्या बाबाने मालक?
शा बाबूनी कुठ्यात गेवडा केलेला एक नंबर आलाय बरं का. बघून गेवडा त्यांचा चांगला आलाय गेवडा उलट.
हो, आमचा खालतंय.
तुमचा खालच्या रानात पण चांगला आलाय की. हा, ते सोन्याचं सोन्याने केलाय का कोणी केलाय?
आजच्या बाची कुठं
खाली
खाली कुठे गेलं?
मला वाटलं ते तुमचं आहे रान. आणि भीम काढा त्या रानात काय केलं तर
ते मोकळे.
काय करणार आहे त्या रानात?
काय करते कोणाच ती इथून तिथून मोकळे पार वर सडकमध्ये.
सडकपर्यंतच होय.
वा हा,
त्यात एखाद्या वेळेस मामा कांदच करत्यान.
तिथून खालती हे केलं
कांदच करत्यान.
चवळी यावर.
चवळी गेवडा मूग केलाय होय. काय रे कार्तिक, झालं होय खेळून? हा, हे बा सेट्स लोक आलेले आहेत. गाडी घेऊन इथं थांबवलेली आहे, स्टँडवर लावलेली, खाली उतारलेले आहेत.